आयुक्तांची भेट घेतल्यानंतर काय चर्चा झालेली आहे काल देखील तुम्ही या प्रकरणाचा फॉलो घेतला होता आजच्या चर्चेमध्ये काय काय गोष्टी आपण <laughs> काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी खरं कालच निघणार होतो पुण्यासाठी पण सगळे बोलले की आज आम्ही सगळ्यांना भेटायला येणार होतो पण आयुक्तांची पण वेळ मिळाली मी त्यांना पण भेटायला आलो माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये अडथळे टाकतोय हे दुसऱ्यांदा झालंय हे दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मी आज आलो मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करत मला वाटतं युनिट स्थापण्यापेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालय ती तुम्ही सोडवून घेऊ शकता त्याच्यामध्ये जर हे अडथळे टाकलं तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार एक्शन ला रिक्शन येणारच आणि एवढंच मी सांगायला आलोय आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाहीये पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे पण तुम्ही दाखवले मात्र तुमच्याच विरोधात कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी म्हणजे आहे आणि कारण आम्ही त्यांचे नहीं नहीं, मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो मला माहिती आहे तुम्ही जेवढा आहे तेवढा रेकॉर्ड आम्ही त्यांचं त्यांचं ऑफिस बंद केलं त्याच्या ऑफिसला टाळा लावलं असं ते बोर्ड घालत बसते तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील तसे त्यांचं काम चालू नाहीये दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःच काहीतरी अस्तित्व निर्माण करावं एवढीच माझी मुला मी आज सी पी साहेबांना बोललो सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे ते मुलं कोण आहेत बघून ते जर त्यांची निघाले तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद करावे लागतात सकाळपासून काल चर्चा सुरू होती दोन्ही संघटना त्यानंतर मग पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही आम्ही तिकडे बॉयकॉट एबीयूटी लिहिलं आणि जॉईन एम एन एस लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाही तर चालणार आहे त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू ह्याच्या पुढे झालं तर ह्यांच्यापुढे ह्याच्यापुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला सहकार्याने त्यांचं ऑफिस बंद पडलं टाळा लावला तिकडे ते टाळा आधीच लागायला पाहिजे होतं त्यांनीच लावायला पाहिजे होत पण आम्ही आता आमच्या सहकार्याही आम लावलं होतं आयुक्तांची आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा झाली आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली म्हणजे तुम्ही अठरा वर्षाच्या खाली बार मध्ये लोक मुलामुलींना तुम्ही दारू देताय ड्रग्स चा विषय मला वाटतं हजार कोटीचे ड्रग्स पकडले गेले त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय महिलांचे एका महिलेवर अत्याचार झाला मला सांगा तो वाला ज्यांनी ठोकलं ज्याला निबंध त्याला सांगितलं त्याचं काय झालं पुढे वेळ झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं लक्ष पण नाही ठेवलं त्याच्यामुळे निघाला तो दोन लोकांना उडवलं उडवला आपल्याकडे कसं आहे दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जातात ह्या गोष्टीवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय त्याच्यामुळे टॉप बार्स बंद झालं ठीक आहे पण त्या मुलाचं काय झालं निबंध लिहून निघाला निघाला म्हणजे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का चुकून झालं तर कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे संदर्भात सुद्धा ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते खोटे गुन्हे तुम्हाला असं वाटतं की दबाव आहे सीपीवर त्यामुळे हे सगळं होते सॉरी मी हेच म्हणून आज तुम्हाला करा दबाव करायला गोष्ट नसते आम्ही पण दबाव देऊ शकतो आम्हाला द्यायचा नाहीये शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत ते त्यांचं काम करतात त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे एवढीच माझी मागणी आहे परिस्थिती आहे ह्याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतात आणि ते मी या सगळं सांगून आलोय मला वाटतं ते काम करणार आहेत आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आले तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या आम्ही ती सगळी मला वाटतं आमचं प्रेशर झालं नाही घालू शकतो एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल ड्रग्ज नसायला आता शाळेत मला वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून कॉलेजेसला पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट पान विकू शकत नाही हे असे किती आहेत मी तुम्हाला लिस्ट देतो त्यांच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत एकीकडे म्हणून मी आज आम्हाला ट्रेस्ट गुन्हा आहे छोटा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय आहे उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टी पहिलं आयुक्तांवर आहे ते आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही